हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या बोलते. माझं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, नक्कीच बघा माझा व्हिडिओ. मी बघा किचनमध्ये आहे, किचनमध्ये स्वयंपाक बनवत आहे. तर बघा, भाकरी बनवत आहे. भाकरी बनवता बनवत तुमच्याशी गप्पा मारत आहे. तिथलं ब्लॉग टाकलेला आहे. तर बघा, हाय, कशा आहात? नमस्कार. बऱ्याच दिवसातून मी आज ब्लॉग टाकला. तर बघा, माझा आवाज ओळखीचा वाटत असला ना, आवाज जरा अवघडच आहे माझा, तरी मला समजून घ्या. माझ्या आवाजाला मला त्याच्यामुळं मी ब्लॉग टाकत नाही. आता ह्यावेळेस टाकला आहे हे करून. तर बघा नक्कीच. तर मी आज किचनमध्ये आहे, भाकरी बनवत आहे. तर नक्कीच बघा. बघा, हे माझं किचन आहे. इथे मी किचनमध्ये तव्यावर भाकर टाकली आहे, भाकर बनवत आहे, शेकत आहे. तर बघा कशी बनली भाकर. बघा, भाकर बनवलेली आहे. तर नक्कीच बघा त्या कशी शेकून घेतलेली आहे. तर घरातले होतच असते ना काम, जेवण वगैरे, घरातले कामं ते. आज संडे आहे ना, मग आज स्पेशल आमलेट भात जेवण असं बनवलेलं आहे. नॉनव्हेज खातात आमच्या घरी, चिकन वगैरे बनवलेलं आहे. पण मी नाही बनवत ते, आमचे सासूबाई बनवते तिकडं. मी नॉनव्हेज खात नाही ना, कधीच नॉनव्हेज खाल्लं नाही. आमच्या आईच्या इथे पण नाही, इथे पण नाही खाल्लं नाही. अंडं खाते मी फक्त, अंड्याची पोळी खाते मी. मला अंडच आवडतं, दुसरा काय नाही आवडत. हे बघा, हे माझा मुलगा आला आहे, त्याला आमलेट बनवून दिलं आहे. बघा, मागायला ते. बघा, तुम्हाला दाखवते, नक्कीच बघा माझं आमलेट बनवलेलं. सहकार्य करा, तुम्हाला दाखवते. मुलाला दिलं आहे. माझा मोठा मुलगा आला होता, त्याचं नाव सक्षम आहे. तर बघा, इथे मी आता आमलेट करून दाखवते तुम्हाला. बघा, ह्याच्यामध्ये मीठ, मिरची, अंडं फोडून टाकलं आहे. तर तवा तिथे गरम करायला ठेवला आहे. त्याच्यावर तेल टाकलं आहे बघा. आता त्याच्यावर मध्ये आमलेट टाकत आहे मी.
बघा, तळून घेतलं आहे बोटनी चमच्यानी. आता ते टाकले तव्यावरती. आता ते उलथाण्याने पसरून घेईल. ते बघा कसं मस्त हे झालेलं आहे. तर बघा तुम्ही पण, तुम्हाला पण दाखवलं आहे. बघा, नक्कीच बघा तुम्ही, किती मस्त बनला आहे. तर ही माझं हे किचन, हे माझं घर. बघा, आमलेट बनत आहे. तर ते बघा, मला खायचं असं तर या घरी आमच्या, नक्कीच या आमच्या घरी. तर पाहुणचार भेटेल. तर कसं आहे ते बघा, हे मुलगा आला आहे माझा, त्याला आमलेट पाहिजे आहे. हाय बोलायला, कसं आहात ते. मोठा मुलगा आहे माझा, सक्षम नाव आहे त्याचं. त्याला आमलेट पाहिजे मागायला तो, तर त्याला बनवून द्यायले आहे मी. तर बघा, माझ्या आमलेट बनवलेलं आहे. मागायला ते दे बोलायला, भाकर आणि आमलेट देते त्याला. तर बघा, माझं चॅनल कसं वाटलं ते. जेवण बनवता बनवता तुमच्याशी गप्पा मारत आहे. हा माझा मुलगा मध्ये बोलायला, लाईक आणि शेअर करा, सबस्क्रायबर करा, कमेंट करा म्हणून सांगायला. तर बघा, हे आमलेट बनवलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. बघा कसं बनलं आहे ते. लाईक करा, मला कमेंट करा, सबस्क्रायबर करा. असेच व्हिडिओ टाकत राहील नवीन नवीन. धन्यवाद. लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि Sandhya Narayankar, नमस्कार. बघा, इथे अंड्याची भाजी बनवली आहे. अंड्याची भाजी खाते मी. इकडे भात बनलेला आहे, इकडे भाकरी आहे. तर बघा, नमस्कार. माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्रायबर करायला विसरू नका. मला सबस्क्रायबर करत जावा. तर मी असेच व्हिडिओ टाकत राहील. तुमच्या लोकांचा असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. नमस्ते. नमस्ते, bye bye. Hello, YouTube channel पे स्वागत है. धन्यवाद.